ऐतिहासिक अहिल्यानगरात आठ आणि नऊ नोव्हेंबरला रंगणार सेनापती बापट साहित्य संमेलन. सुप्रसिद्ध कवी आणि लेखक इंद्रजित भालेराव साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवणार. आत्मनिर्धार फाउंडेशनला मिळाला आयोजनाचा मान. महाराष्ट्र राज्य साहित्य आणि सांस्कृतिक मंडळ मुंबई व आत्मनिर्धार फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नगर शहरात स्वातंत्र्य सैनिक सेनापती बापट साहित्य संमेलनाचे दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात शहरातील बालिकाश्रम रोडवरील मास्टर माइंड करिअर अकॅडमीमध्ये पत्रकार परिषद पार पडली. आत्मनिर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष महादेव गवळी यांनी सेनापती बापट साहित्य संमेलनाविषयी अधिक माहिती दिली.
अ, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांच्या मान्यतेनं आपण ahilyanagar जिल्ह्यातले जिल्ह्यावार साहित्य संमेलन योजनेतलं अ, संमेलन जाहीर केलेलं आहे. आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये आठ आणि नऊ नोव्हेंबर अ, या दिवशी हे संमेलन अ, नगर जिल्ह्यातील कल्याण रोड लगत असणाऱ्या सुखकर्ता लॉन्स या ठिकाणी घेत आहोत. तर या साहित्य संमेलनासाठी आपण जिल्हाभरातील अ, सर्व साहित्यिक, लेखक, कवी, नव साहित्यिक, पत्रकार, शिक्षक, डॉक्टर, वकील अशा विविध घटकांना यामध्ये सामावून घेण्यासाठी आपला प्रयत्न आहे. संयोजन समितीच्या माध्यमातून अ, या सर्व घटकांना सामावून घेण्यासाठी आम्ही अ, प्रयत्न करत आहोत. अ, या संमेलनाला अ, चांगला प्रतिसाद देऊन हे यशस्वी करावं असं या निमित्ताने आम्ही आवाहन करतो.
दोन दिवसीय साहित्य संमेलनात विविध प्रकारचे भरगच्च कार्यक्रम आयोजित केले जाणार असल्याची माहिती संयोजन समितीचे कार्याध्यक्ष ह ब प सिद्धिनाथ मेटे यांनी दिली.
सेनापती बापट साहित्य संमेलनामध्ये अ, वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये अ, व्याख्यान आहेत, कवी संमेलन आहे, अ, त्याचप्रमाणे परिसंवाद आहेत, अ, कवी कट्टा आहे, असं वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी आपण अ, याच्यामध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे अ, यामध्ये लोककलावंतांना विशेष स्थान देणार आहोत. एक अ, वारकरी भारूड अ, या ठिकाणी सादर होणार आहे आणि एक शाहिरी पोवाडा या ठिकाणी सादर होणार आहे. त्यामध्ये अ, तृतीयपंथी अ, समाधान महाराज म्हणून नाटकर आहेत, तर ते भारूड सुंदर असं सादर करणार आहे. असं विविध अ, गुणांनी अ, हे जे साहित्य संमेलन आहे हे अ, करण्याचं आमचं अ, नियोजन या ठिकाणी चालू आहे. अ, त्याचप्रमाणे या साहित्य संमेलनामध्ये अ, शेती मातीच्या संदर्भात जाण असणारे कवी इंद्रजित भालेराव यांनी या अ, साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आपण या ठिकाणी त्यांना अ, बोलवलेलं आहे, पाचारण केलेलं आहे.
साहित्य संमेलन आयोजन करणे आर्थिकदृष्ट्या खर्चिक बाब असली तरी सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी होईल असा विश्वास संयोजक सचिन चोभे यांनी व्यक्त केला.
दिनांक आठ आणि नऊ नोव्हेंबर रोजी सेनापती बापट साहित्य संमेलन नगरमध्ये होत आहे. या साहित्य संमेलनामध्ये नवसाहित्यिक, नवलेखक यांना सहभागी होण्यासाठी आम्ही आवाहन केलेलं आहे. त्यानुसार खूप लोक आमच्याशी संपर्क करत आहेत. काही लोक आर्थिक सहकार्य करण्यासाठी पुढे येत आहेत.
इथून पुढेही ज्यांना कोणाला साहित्य संमेलनासाठी आर्थिक सहकार्य करण्याची इच्छा असेल त्यांनी आपणहून आमच्याशी संपर्क करावा. साहित्याचाही ही जी कार्यक्रम आहे हा कोणी एकट्या दुकट्याचा नाही आहे, हा सगळ्या समाजाचा कार्यक्रम आहे आणि याला खर्चही खूप असतो. त्यासाठी इतर दात्यांची आम्ही आवाहन करत आहोत. हा कार्यक्रम जो आहे तो सोशल मीडियामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचंही आमचं नियोजन आहे. त्या दृष्टीने आम्ही काही प्रयत्न करत आहोत. विविध शैक्षणिक संस्था, सरकारी कार्यालय अशा सगळ्यांना आम्ही भेटतोय आणि त्यांनाही विनंती करतोय. त्यामुळं हा कार्यक्रम नक्की विषय यशस्वी होईल असा आम्हाला विश्वास वाटतो.
Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.